वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीनाक्षी आहे. आज मी आपल्यासमोर स्त्री शिक्षणाचे जनक, संतशोधक, समाजाचे स्थापक, महान क्रांतिकारक, समाजसुधारक आणि थोर विचारवंत क्रांतिसूर्य महात्मा फुले यांचे कार्य सांगण्यास उभी आहे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव सई चिमणाबाई असे होते. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. समाजातील अज्ञान, दारिद्र्य, जातीभेद दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण व मागासलेल्या मुलामुलींचे शिक्षण यावर भर दिला. 1848 मध्ये महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि शिक्षकेची जबाबदारी सावित्रीबाईवर सोपवली. घरातील एक स्त्री शिकली की कुटुंब शिकतो असे विचार त्यांनी मांडले. 28 नोव्हेंबर 1890 साली ज्योतिरावांचा मृत्यू झाला. स्त्रियांसाठी पहिली शाळा काढणारे महात्मा फुले हे पहिले भारतीय होते. त्यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी. त्यांच्या कार्यास माझे कोटी कोटी नमन. धन्यवाद.